नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ओबीसी आरक्षणासंदर्भात राजकीय वातावरणात तणाव आणि चर्चेला उधाण आले आहे. या पार्श्वभूमीवर मंत्री छगन भुजबळ यांनी लातूरमध्ये आपले मनोगत व्यक्त केले. त्यांनी ठामपणे म्हटले की ओबीसी समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी पूर्वी मोठा संघर्ष व बलिदान द्यावे लागले होते. आज मात्र ते टिकवून ठेवण्यासाठी पुन्हा संघर्ष आणि काही ना काही बलिदान द्यावे लागत आहे. मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटच्या आधारावर आरक्षण देण्यात आल्यानंतर ओबीसी समाजात अस्वस्थता पसरली होती. या कारणामुळे लातूर जिल्ह्यातील भरत कराड याने आत्महत्या केली. मंत्री छगन भुजबळ हे त्या कुटुंबाशी भेटून त्यांना धीर देण्यासाठी गेले असता त्यांनी स्पष्ट सांगितले की ओबीसी समाजाचा हक्क सरकार कधीही हिरावून घेऊ देणार नाही. या मुद्द्यावर बोलताना भुजबळ यांनी मराठा समाजातील नेत्यांना देखील या विषयावर आपली भूमिका स्पष्ट करण्याचे आवाहन दिले. त्यांनी म्हटले, मराठा समाजातील अनेक विद्वान नेते, मुख्यमंत्री, मंत्री आणि खासदार राहिले आहेत. मराठा समाजातील अनेक विद्वान नेते, मुख्यमंत्री, मंत्री आणि खासदार राहिले आहेत. त्यामुळे ओबीसी आरक्षणाच्या लाभावर योग्य चर्चा व्हावी अशी त्यांची अपेक्षा आहे. भुजबळ यांनी असा दावा केला की वेगवेगळ्या प्रकारच्या आरक्षणाचा सर्वाधिक फायदा मराठा समाजाने घेतला आहे, हे रेकॉर्डवरील आहे आणि जे लोक या विषयाला नीट समजतात त्यांनीच याबद्दल उत्तर द्यावे. त्यांच्या या वक्तव्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात एकच खळबळ उडालेली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता तुमचं या संदर्भात काय मत आहे, खाली कमेंट करून नक्की कळवा.